नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण फक्त महिलांसाठी उपयोगी पडणाऱ्या काही घरगुती अशा किचन टिप्स बघणार आहोत. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे सतत क्रियाशील म्हणजेच ॲक्टिव्ह राहा. गरम दुधासोबत जर जिलबी खाल्ली तर त्या महिला कायम तरुण राहतात. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट ठेवण्यासाठी रात्री झोपताना कोरफडीचा फ्रेश गर किंवा जेलने चेहऱ्याची मालिश करा. ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा टाईट राहते. ज्या महिला केस धुतल्यानंतर आपले केस टॉवेलने गुंडाळतात त्यांना केस गळण्याची समस्या निर्माण होते. ज्या स्त्रिया स्वतः हाताने कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास अजिबात होत नाही. ज्या महिला आपल्या आहारामध्ये भाकरी खातात त्यांची पोटावरची चरबी कमी असते. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात थकवा जाणवत असेल तर रोज थोडासा गूळ खावा, यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा म्हणजेच एनर्जी मिळेल. ज्या महिला अद्याप माता झालेल्या नाहीत त्यांनी 50 ग्रॅम गुलकंदामध्ये 20 ग्रॅम बडीशेप मिसळून ती खाऊन त्यावर एक ग्लास दूध प्यावे, त्यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते. ज्या महिलांना सतत सर्दीचा त्रास आहे त्यांनी थंड हवेपासून दूर राहा आणि शक्यतोवर थंड पाणी पिऊ नका. ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या जागी खाज येत असेल तर त्या जागेवर खोबरेल तेल लावा, नक्कीच फरक पडेल. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधामध्ये मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या देखील पडत नाही. ज्या महिलांना चक्कर येत असेल आणि थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर त्यांनी नारळाचं पाणी प्यावं. ज्या स्त्रिया जेवल्यावर लगेचच झोपतात त्यांची पोटावरची चरबी वाढू लागते. दररोज संत्री खाल्ल्यामुळे रंग साफ होण्यास मदत होते. गर्भवती स्त्रियांनी संत्र्यांचं सेवन अवश्य करावं, यामुळे जन्माला येणाऱ्या बाळाचा रंग निखरण्यास मदत होते. थायरॉईड असल्यावर नारळाची मुळी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी उकळून प्यावी.
ज्या महिलांना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी आहारामध्ये सिमला मिरची व काकडीचं सेवन करावं. डोक्यामध्ये उवा झाल्या असतील तर कडुलिंबाचे पाणी उकळून त्या पाण्याने केस धुवावे. तसेच केसांना अक्रोडचे तेल लावल्याने सुद्धा उवा मरतात. जर तुम्हाला सुंदर आणि निरोगी राहायचं असेल तर मोकळ्या हवेत रोज 15 मिनिटं फिरा, यामुळे तुम्ही निरोगी राहाल. ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबाचं सेवन करावं. महिलांचे मासिक पाळीमध्ये पोट दुखत असेल तर दुधासोबत शतावरी घ्यावी, नक्कीच आराम मिळतो. ज्या स्त्रियांना उष्णतेचा खूप जास्त त्रास आहे त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा सब्जा टाकून 10 मिनिटं ठेवा आणि मग ते प्यायल्याने उष्णतेचा त्रास कमी होतो. ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी नियमित green tea, black tea, lemon tea पिण्याची सवय लावावी, यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ज्या महिलांचे केस खूप जास्त गळत असतील त्यांनी तिळाचं तेल केसाला लावा किंवा खोबरेल तेलामध्ये मेथीदाणे टाकून ठेवा आणि हे तेल लावा, नक्कीच फरक जाणवेल. ज्या महिलांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी उशी घेऊन झोपू नये. ज्या महिला मेथीचा त्यांच्या आहारामध्ये समावेश करतात त्यांना कधीही वृद्धत्व लवकर येत नाही. नेहमी तोंडातून श्वास घेऊ नये, नेहमी नाकातूनच दीर्घ श्वास घ्यावा. ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि प्रथम देवाचे नामस्मरण करतात त्यांच्या घरात सुख शांती नांदते. ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचं सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचं मिश्रण लावावं. ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यामध्ये मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतात. ज्या महिलांचे ओठ काळे पडले आहेत त्यांनी बीट रूट पाणी किंवा रोज वॉटर ओठांना लावावे. ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी घरच्या घरी खोबरेल तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, चिरलेला कांदा मंद गॅसवर तेल टाकून उकळून घ्या आणि काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. हे तेल नियमितपणे केसांना लावा, त्यामुळे केस दाट होतील.
जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी झाले असेल त्यांनी ओवा आणि जिरं खावं. रोज रात्री नाभीमध्ये तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसाचे आरोग्य वाढते. चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावून मसाज केल्यामुळे त्वचा मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी पपई खावी. ज्या स्त्रिया पायामध्ये चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांची पाय दुखण्याची समस्या दूर होते. तर या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.